महानगरपालिका त्या ठिकाणी महापालिका निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कंब यांनी त्या ठिकाणी कंबर कसलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यभरातील विविध महापालिकेत संभा सभांचा धडाका त्या ठिकाणी लावलेला आहे. <clears throat> त्या ठिकाणी काल नगरमध्ये सुद्धा ते आले होते. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नागपूरच्या त्या ठिकाणी या आता दौऱ्यावर आहेत. नागपूरच्या दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत त्या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. तर या ठिकाणी त्यांनी लाडक्या बहिणीसाठी मोठी खुश खुशखबर तर सांगितलेली आहे. नागपुरातून त्या ठिकाणी देवेंद्रजी देवेंद्र फडणवीस यांनी गेमचेंजर त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. तर ही घोषणा नेमकं काय केलेली आहे, कोणती केलेली आहे, कशासाठी केलेली आहे लाडक्या बहिणीसाठी, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर MARATHI SITE या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं लाडक्या बहिणीचं सर्वप्रथम तर स्वागत आहे. तर बघा, देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी भाषणातील काय मुद्दे आहेत महत्त्वाचे, तर दोन हजार एकोणतीसमध्ये जे व्हायब्रंट शहर असतील त्यात नागपूर असेल असे एका आंतरराष्ट्रीय संस्थेने केलेल्या सर्वेक्षणात सांगितलेले आहे. नागपूर हे आधुनिक शहर झालेलं आहे. साऊथ ईस्ट स्टेशनमध्ये पहिल्या दहा शहरामध्ये नागपूर या ठिकाणी असेल. सामान्य माणसाचे काम सतत करत आहोत. त्या ठिकाणी आता चोवीस तास सर्वांना पाणी आहे. नागपूर शहर आता टँकर मुक्त शहर असणार आहे. रोगराई पसरवतो महानगरपालिकेच्या माध्यमातून, त्याच्यावर त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. महानगरपालिका ही पहिली ठरली की ज्यांनी घाण पाण्यावर प्रक्रिया करून त्या घाण पाण्यापासून खत निर्मिती केलेली आहे. त्या ठिकाणी वीज निर्मिती क कंपन्यांना त्या ठिकाणी विकलेलं आहे. आज या घाण पाण्यापासून महानगरपालिका आवक म्हणून मिळत आहे. चाळीस किलोमीटरपर्यंत मेट्रो झाली, आता चव्वेचाळीस होणार. मुख्यमंत्री झालो तेव्हा त्यांना मालकी मालकी पट्ट्यासाठी मी लढलो आणि त्यांना मालकी पट्टीचे त्या ठिकाणी हक्काचे काम दिलेले आहे. सातशे कोटी रुपये मेडिकल कॉलेजला दिले आहे. कॅन्सरच्या रुग्णांना सुद्धा त्या ठिकाणी मोफत उपचार होणार आहे. त्या ठिकाणी एकोणनव्वद आरोग्य मंदिर आहे, त्या ठिकाणी तीनशे आरोग्य मंदिर हे त्या ठिकाणी अजून देखील उभे करायचे आहे. दहा हजार आजारांना वेगवेगळ्या दहा हजारांना मो मोफत उपचार होणार आहे. त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात नागपूरला एकच नंबर आणायचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. लाडक्या बहिणींना आम्ही आता लाखपती दिदी त्या ठिकाणी करणार आहोत. जे भाजपचे कार्यकर्ते नगरसेवक लाडक्या बहिणीला लखपती बनवणार नाहीत, त्यांना पदे देणार नाहीत, असा शब्द असा त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना सांगितलेलं आहे. तर याच्यानंतर तुमचं त्या ठिकाणी पंधरा तुमचं काय मत आहे या देवेंद्र फडणवीस यांच्या त्या केलेल्या वक्तव्यावर, ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.